श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्याला कोणत्या सेवा कराव्यात, पितरांसाठी कोठे दिवा लावावा जेणेकरून त्यांना मोक्ष प्राप्ती होईल, तसेच दीप अमावस्याची कथा का आहे आणि याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आणि त्या अगोदर आमच्या इन्स्टा पेजला, फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कमेंट नक्की करा. तर यंदा 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी दीप अमावस्या आहे. ती बुधवारी अमावस्या लागणार आहे, पण गुरुवारी आषाढ अमावस्या साजरी केली जाते आणि आपल्याकडं या दिवशी गटारी अमावस्या म्हणतात, पण खरं तर गटारी अमावस्या म्हणणं चुकीचे आहे. त्याला गतहारी अमावस्या असं म्हटलं होतं, पण पुढे पुढे हा शब्द अपभ्रंश म्हणून गटारी अमावस्या असा शब्दप्रयोग प्रचलित झाला. आणि गतहारी म्हणजे काय तर होऊन गेलेले असा याचा अर्थ. आणि आपल्याकडील सण, उत्सव, व्रत, वैकल्ये यांना शास्त्रीय आणि नैसर्गिक आधार आणि महत्त्व आहे. चातुर्मासाच्या काळात पचायला जड असलेला आहार निषिद्ध करावा अशी प्राचीन मान्यता आहे आणि परंपरा आहे. या दिवसापासून निषिद्ध आहार टाळावेत हा सांगणारा आषाढी अमावस्या म्हणजेच गतहारी अमावस्येचा दिवस असतो. तर ह्या गतहारी अमावस्या दिवशी म्हणजे गटारी अमावस्या दिवशी या दिवशी नॉनव्हेज घरी करायचं नाही. आपल्याकडं आता परंपरा आहे, पण त्या दिवशी न केलेलेच बरं. त्याच्या जे कोण मांसाहार खाणार आहेत ते त्याच्या अगोदर तुम्ही खाऊ शकता, पण त्या दिवशी अजिबात खाऊ नका. त्या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे, समया, जे काही आपल्या घरात दिवे असतील ते सर्व त्या दिवशी स्वच्छ करायचे आणि त्या दिवशी त्या दिव्यांची पूजा करायची असते. तर यालाही पूर्वीच्या काळी शास्त्रीय कारण होते. ते म्हणजे असे की श्रावण महिना आल्यानंतर दिवस छोटा राहायचा आणि अंधार लवकर पडायचा. त्यामुळे घरातील आता तरी दिव्यांची सोय आहे, लाईट आहे सगळीकडे, पण पूर्वीच्या काळी लाईट वगैरे नव्हता. त्यामुळे घरातील जे काही दिवे असतील ते स्वच्छ करून ती लोकं ठेवायची. आणि तसेच श्रावण महिन्यामध्ये व्रत वैकल्प जास्त असतात, त्यामुळे सर्व दिवे वगैरे आपल्याला पूजेला आवश्यक असतात, त्यामुळे ते सर्व स्वच्छ करून ठेवले जातात. आणि या दिवशी म्हणजे या अमावस्येच्या दिवशी तुम्ही दिव्यांची पूजा कशी कराल, तर आपल्याकडे जे काही दिवे असतील ते सर्व स्वच्छ करायचे प्रथम आणि एक चौरंग घ्यायचा आणि त्या चौरंगवर थोडे म्हणजे आता प्रत्येक आता समई एक ठेवणार आपण, त्या समईखाली थोडे अक्षता ठेवायच्या. असे प्रत्येक जेवढे दिवे आपल्या घरात असतील तेवढे सर्व दिवे स्वच्छ करून त्या चौरंगवर मांडायचे आणि प्रत्येकाखाली अक्षता ठेवायची. त्यानंतर त्या सर्व दिव्यांना हळद कुंकू लावायचे. त्यानंतर सर्व दिव्यांना फूल किंवा माळ अर्पण करायची आणि त्याच्यानंतर चौरंगाभोवती रांगोळी काढायची. त्यानंतर या दिव्यांना ओवाळायचे. आता ओवाळायचे कसे, तर कणकेच्या दिव्याने ओवाळायचे. अनेकांना हा प्रश्न पडतो की हा कणकेचा दिवा दीपपूजनासाठी की पितृपूजनासाठी, यामागे काय शास्त्र आहे तेही जाणून घेऊया. तर अमावस्या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्मही केले जातो. प्रत्येक अमावस्येचे वेगळे असे महत्त्व आहे. त्याप्रमाणेच आषाढ अमावस्यालाही दिव्यांच्या पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजेच येणाऱ्या श्रावण मासाच्या स्वागताची तयारी असते. या दिवशी कणकेचा दिवा करून दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा हे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्या दिवशी कणकीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनाला जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किड्या मुंग्यांच्या रूपाने दिव्याभोवती जमा होणारे जीव हे कण खाऊन तृप्त होतात. हे एक प्रकारचे अन्नदानच आहे. या दिवशी 5, 7 किंवा 11 कणकेचे दिवे बनवायचे. त्यातील एक दिवा पितरांसाठी म्हणून दक्षिण दिशेला ठेवायचा. दुसऱ्या दिव्यांनी आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण करायचे, त्यामुळे त्यांनाही दीर्घायुष्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. त्यानंतर तो दिवा बाहेर नेऊन ठेवायचा. तसेच उरलेले जे दिवे असतात ते देवाजवळ ठेवायचे आणि त्यांनीच आपल्या घरातील दिव्यांना ओवाळायचे. हे कणकेचे दिवे शांत झाल्यानंतर ते घराच्या बाहेर नेऊन ठेवू शकता किंवा पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. आणि जो आपण दिवा पितरांसाठी लावणार आहे दक्षिण दिशेला, त्यामध्ये मोहरीचे तेल घालायचे आणि जो आपण कणकेचे बाकीचे एक तर औक्षण करायसाठी राहतो तो आणि बाकीच्या दिव्यातून तूप घालायचे, म्हणजे कणकेच्या दिव्यातून, आणि इतर आपल्या दिव्यातून आपण जे नॉर्मल तेल घालतो ते घातले तरी चालते. तर या दिवशी मंत्र कोणता म्हणायचं, तर दिव्या दिव्या दीपत्कार दिव्याचा मंत्र आहे तो आपण या पूजा झाल्यानंतर म्हणू शकता आणि त्यानंतर आरती वगैरे करू शकता. गोड जे काही घरात आपण गोड बनवणार आहे, शिरा, खीर किंवा कोणतेही गोड वस्तूचा नैवेद्य तुम्ही दिव्यांना दाखवू शकता. तसेच या दिवशी गुरुपुष्पामृत योग आहे आणि या दिवशी सोने खरेदी केले जाते. गुरुपुष्पामृत दिवशी थोडे तरी सोने खरेदी करावे असे म्हटले जाते. जर शक्य असेल तर ते नक्की करा, कारण म्हटले मान्यता असे आहे की त्या दिवशी जर सोनं खरेदी केल्यानंतर आपल्या सोन्यामध्ये भर पडत जाते असं म्हटलं जातं. जर शक्य असेल तर त्या दिवशी करायचं. आणि अमावस्या दिवशी अमावस्या पण आहे आणि गुरुपुष्पामृत आहे, गुरुवार आहे, त्यामुळे लक्ष्मीची पूजा ही तुम्ही या दिवशी केली पाहिजे. जर तुमच्याकडे कुंचम सेवा असेल तर ती करू शकता किंवा कुमकुम अर्चन करू शकता. या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा आणि श्रीसुक्ताचेही जेवढं तुम्हाला शक्य होईल 11 वेळा किंवा 5 वेळा 7 वेळा अशा पद्धतीने म्हणू शकता या दिवशी. तसेच गुरुवार आहे त्यामुळे स्वामींची सेवा आपल्याकडून होतेच या दिवशी. आणि सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही दिव्यांची पूजा करू शकता, तुम्हाला जेव्हा शक्य आहे तेव्हा, कारण दिवसभर पूर्ण दिवसभर अमावस्या आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्या वेळी तुम्ही करायची इच्छा असेल त्यावेळी तुम्ही दिव्यांची पूजा करू शकता. तर या दीप अमावस्याची पौराणिक कथा काय, तर एक पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता आणि त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करत असे. नित्यनेमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हाकलून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असता रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य ठेवला आहे अशी अशी पूजा त्यांनी त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप आला आणि तिला काढून दिले. त्यांचे ते भाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकारची तपासणी केली आणि राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला, राणीला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्याची कहाणी आहे. तसेच अजून एक कथा, पौराणिक कथा दीप अमावस्याबद्दल सांगितली जाते, तर ती म्हणजे तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवले की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्यात. पुढे गौरीला 3 मुली व विनीतला 3 मुले झाले. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीताचे दैव फिरल्याने तो दरिद्री झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या 2 मुलींची लग्न श्रीमंतांच्या घरात केली. नंतर सगुणेचा विचार करून विचार करू लागली. गौरीने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीतच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगरचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिने तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काय हवे तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नये असा हुकूम काढला. राजाने तसे हुकूम काढा असे तिने सांगितले, तर राजाने ते मान्य केले आणि तसा हुकूम राजाने काढला. मग शुक्रवारी सगुणेचे सर्व घरभर दिवे लावले आणि तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले व येणाऱ्या सवाशणबाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने आपल्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्याने ती केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली आहे. तर अशा पद्धतीने ही दीप अमावस्याची माहिती आहे. तर तुम्ही नक्की दीप अमावस्या साजरी करा. गटारी अमावस्या म्हणून त्या दिवशी नॉनव्हेज अजिबात आणू नका. जर खायचं असेल तर अगोदर अगोदर 2 दिवस आहेत त्या दिवशी खाऊ शकता, पण त्या दिवशी नक्की तुम्ही दिव्यांची पूजा करा. तर इतकीच माहिती सांगायची होती. श्री स्वामी समर्थ.